तारीख होती 20 जुलै 2024, शनिवारचा दिवस होता. गाझियाबादमधल्या विजयनगर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस नियमित आपले काम करत होते. घड्याळामध्ये सकाळचे 11 वाजले होते. तेवढ्यात अचानक एक 35 वर्षाचा तरुण घाई गडबडीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये येतो. तो तरुण खूपच टेन्शनमध्ये असतो. तेव्हा पोलीस त्याला म्हणतात, काय झाले, तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस? तेव्हा तो पोलिसांना म्हणतो, साहेब, माझे नाव मोहम्मद आलम आहे आणि मी रविनगर येथे राहतो. माझ्या लहान मुलाची तब्येत बरी नसून तो आता मसुरीमध्ये एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. माझ्या मुलाला भेटण्यासाठी माझी मैत्रीण पूजा ही शुक्रवारी घरातून निघाली होती, पण ती दवाखान्यात पण आली नाही आणि तिच्या घरी पण पोचली नाही. तसेच तिचा फोन पण बंद लागत आहे. त्याची ही माहिती ऐकून पोलीस कर्मचारी त्याची मिसिंग कंप्लेंटची FIR नोंद करून घेतात. तसेच तिचा फोटो आणि बाकीची माहिती आलमकडून घेतात. पूजाविषयी मिसिंग कंप्लेंट घेऊन अजून 24 तास पण झाले नव्हते. विजयनगर पोलीस ठाण्यामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी एक 30 वर्षे वयाची महिला येते व पोलिसांना म्हणते, साहेब, माझे नाव पूनम असून 2-3 दिवसापासून माझी बहीण घरी आली नाही आणि तिचा फोन पण बंद लागत आहे. ती महिला बोलताना खूप घाबरत होती. त्यामुळे पोलिसांनी आता तिला पिण्यासाठी पाण्याचा ग्लास दिला होता. पोलीस आता तिला तिच्या बहिणीचे नाव विचारतात. तिने सांगितलेले नाव ऐकून पोलीस चक्रावून जातात, कारण पूनम ही पूजाच्याच नावाची मिसिंग कंप्लेंट करण्यासाठी आलेली असते. ही तीच पूजा असते जिची मिसिंग कंप्लेंट आलमने आदल्या दिवशी दिलेली असती. आता पोलीस अधिकारी पूनमला म्हणतात की आलम नावाच्या व्यक्तीने कालच पूजाची मिसिंग कंप्लेंट दिली आहे. ही गोष्ट पोलिसांच्या तोंडून ऐकल्यावर पूनमच्या पायाखालची जमीन सरकती. ती पोलिसांना म्हणती की पूजाला दुसरे कोणी नाही तर आलमनेच गायब केले आहे. आता मात्र पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात जाती. ती म्हणती, माझी बहीण पूजा मागील 2 वर्षापासून आलमसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे आणि आता आलमनेच तिला गायब केले आहे. हे सर्व प्रकरण ऐकून संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये शांतता पसरते. पोलिसांच्या मनामध्ये आता अनेक प्रकारचे प्रश्न तयार होतात. त्यांना वाटते की जर आलमने पूजाला गायब केले असते तर तो पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग कंप्लेंट देण्यासाठी कशाला आला असता? नेमकं खरं कोण बोलत आहे, पूजाची बहीण पूनम का आलम? आता पोलीस अधिकारी पूजाचा मोबाईलचे लास्ट लोकेशन ट्रेस करण्यासाठी टाकतात. तिच्या मोबाईलचे शेवटचे लोकेशन गाझियाबादमधल्या मसुरीमध्ये असते. त्यानंतर पोलीस आता आलमचा नंबर देखील लोकेशन ट्रेस करण्यासाठी टाकतात. पोलीस आता चक्रावून जातात, कारण आलम व पूजा यांच्या मोबाईलचे लोकेशन हॉस्पिटल ते मसुरीपर्यंत सेम टू सेम असते. आता पोलिसांचा पूर्ण संशय आलमवर जातो. आता आलमला पकडण्यासाठी एक पोलीस पथक तयार करण्यात येते. ते पोलीस पथक आलमला पकडण्यात यशस्वी होते व आलमला पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येते. पोलीस त्याच्याकडे कसून चौकशी करतात, पण तो गुन्हा कबूल करत नाही. मात्र पोलिसी खाक्यात दाखवताच त्याने सत्य कथन केले. त्याने जे सत्य कथन केले ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकती. घटनेची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर kalam302 या चॅनलला सबस्क्राईब करा. मोहम्मद आलम हा गॅरेजवर काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवत होता. 6 वर्षापूर्वी त्याचे लग्न सना नावाच्या मुलीसोबत झाले होते. सनाला आणि आलमला 4 मुले होती. गॅरेजमध्ये काम करत असताना एक दिवस स्कूटी दुरुस्त करण्यासाठी पूजा गॅरेजमध्ये आली होती. पूजाचे सुंदर रूप पाहून आलम तिच्यावर फिदा झाला होता. दोघेही पहिल्याच भेटीत एकमेकांच्या प्रेमात पडले होते. पूजाला तिच्या नवऱ्याने सोडून दिले होते. तिला आता शरीर सुखाची आणि आयुष्याच्या साथीदाराची गरज होती. ती गरज तिला आलममध्ये दिसू लागली होती. दोघांनी एकमेकांचे व्हॉट्सअप नंबर घेतले होते. आता ते रात्री उशिरापर्यंत व्हॉट्सअपवर चॅटिंग करू लागले होते. एके दिवशी आलमने पूजाला कॉफी पिण्यासाठी बोलावले. कॅफेमध्ये ते कॉफी पिण्यासाठी गेले. कॉफी पिता पिता तो तिच्या शरीराला स्पर्श करू लागला. दोघेही आता उत्तेजित झाले होते. मोहम्मदने लगेच लॉज बुक केला व पूजाला लॉजवर घेऊन गेला. तिथे गेल्यावर दोघांनी लॉजवर काम क्रीडा पूर्ण केली. रात्रभर ते एकमेकांच्या मिठीत होते. त्या दिवशीपासून ते नियमित भेटू लागले. त्यांच्यामध्ये आता नियमित शरीर संबंध येऊ लागले होते. आलमने पूजाला लग्नाचे वचन दिले होते. 6 महिन्यापूर्वी त्याने तिच्यासोबत निकाह देखील केला होता. आता आलमला 2 बायका झाल्या होत्या. दिवसा तो पूजासोबत शरीर संबंध ठेवायचा तर रात्री त्याची बायको सणासोबत मौज मजा करायचा. सगळे काही सुखात चालले होते. पण आता पूजा त्याला म्हणू लागली की तुझ्या पहिल्या बायकोला सोडून दे. तेव्हा आलम तिला म्हणाला की मी माझी पहिली बायको सणाला सोडू शकत नाही, कारण मला पहिल्या बायकोपासून 4 मुले आहेत. पण पूजा काही ऐकायला तयारच नव्हती. शुक्रवारी आलमच्या लहान मुलाचे दुखू लागल्यामुळे त्याला मसुरीमध्ये एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. त्यामुळे आलम हॉस्पिटलमध्येच होता. पण पूजा त्याला फोन करून घरी बोलावत होती, पण आलम काही घरी गेला नाही. त्यामुळे पूजा आलमला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेली. आलमने हॉस्पिटलच्या बाहेरच तिला थांबवले व तो तिला म्हणला, आपण गाडीमध्ये जाऊन चर्चा करू. आणि चर्चा करत करत तो गाडी घेऊन गंगा नदीच्या किनाऱ्यावर तिला घेऊन गेला. तिथे गेल्यावर त्याने तिच्या ओढणीनेच तिचा गळा आवळला आणि तिची हत्या केली. त्यानंतर त्याने तो मृतदेह नदीमध्ये फेकून दिला व पोलिसांना आपल्यावर संशय येऊ नये म्हणून स्वतः मिसिंग कंप्लेंट घेऊन पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. पण मोबाईल लोकेशनमुळे त्याचा सारा प्लॅन फसला होता. आता त्याच्यावर kalam 302 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.